आपण आता कोफ्त्याच्या आतील टेक्स्चर बघतोय. काय सुंदर कलर आलेला आहे. हे बघा, अगदी इझिली कट होतात. आतील टेक्स्चर तुम्ही बघू शकता. नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. बऱ्याच दिवसांपासून माझ्या हेल्थ इश्यूमुळे आपल्या चॅनलवरती रेसिपीज अपलोड होत नव्हत्या, परंतु येथून पुढे हप्त्याला एक रेसिपीज आपली अपलोड होईल. तुम्ही भरभरून प्रतिसाद द्यालच अशी मी अपेक्षा करते. आज आपण बनवतोय पनीर कोफ्ता करी. चमचमीत आणि झणझणीत अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कोफ्ते बनवायला घेऊया. येथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेले, ते आपल्याला किसून घ्यायचे. तुम्ही ते कुस्करून देखील घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या टाकून घ्यायच्या आहे. तुमच्याकडे यातील ज्या भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकता, टाकू शकता. बारीक चिरलेला कोबी, बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला गाजर, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे. मसाले मी अगदी कमी क्वांटिटीत घेतलेले आहे. अर्धा छोटा चमच जिरं पावडर, पाव चमच गरम मसाला, अर्धा चमच धनेपूड, हळद, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, लाल मिरची पावडर अर्धा चमच, हिंग. आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ, लिंबू, अर्धा लिंबूचा रस. लिंबूच्या रसाऐवजी तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडर घेऊ शकता. लिंबू रसाऐवजी तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचे. बेसन पीठ दोन चमच, कॉर्नफ्लोअर तीन चमच कॉर्नफ्लोअर घेतलाय, आणि तीन चमच मैदा. येथे मी दोन चमच बेसन पीठ घेतलेलं आहे. सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर हे व्यवस्थित बाइंड नाही झालं तरच आपण मैदा किंवा कॉर्नफ्लोअर वापरू शकतो. हातानेच मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण पाणी अजिबात वापरलेलं नाही. व्यवस्थित बाइंड होतंय का ते बघूया, मग कोफ्ते बनवायला घेऊया. हे बघा, हाताला थोडं तेल लावून घ्यायचे. यातला एक छोटा पोर्शन घ्यायचा. याच पद्धतीने आपण बाकीचे कोफ्ते बनवून घेणार आहोत. अगदी सहज हे कोफ्ते तयार होतात. कॉर्नफ्लोअर नसेल तर बेसन पीठ आणि मैदा देखील वापरू शकता. आपले सर्व कोफ्ते तयार आहेत, तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. यामध्ये तुम्ही उकडलेला बटाटा देखील वापरू शकता, परंतु मी येथे बटाटा वापरलेला नाही. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोफ्ते टाकून घ्यायचे. कोफ्ते आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळायचे आहेत. हाय फ्लेमवरती तळले बाहेरून तळले जातील आणि आतून कच्चे राहतील, आणि लो फ्लेमवरती तळले तर ते तेल शोषून घेतील. कोफ्ते मधनं मधनं असे पलटवून द्यायचे, म्हणजे एकसारखे ते तळले जातील. कोफ्त्यांना परफेक्ट सोनेरी कलर आलेला आहे. तुम्ही येथे बघू शकता काय सुंदर दिसतायत कोफ्ते. टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच सुंदर होतात हे कोफ्ते.
आपले सर्व कोफ्ते तळून झालेले आहेत. आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. त्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊया. पॅनमध्ये थोडं तेल टाकून घेतलंय. आता यामध्ये आपल्याला टाकायचे दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आले आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या. एक मिनिट चांगलं परतवून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला स्लाइसमध्ये चिरलेले दोन मोठे कांदे टाकून घ्यायचे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि काजू टाकून घ्यायचे. बारा काजू आहेत. मिक्स करून घ्यायचे. टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी थोडं मीठ टाकून घ्यायचे. मिक्स करायचे. झाकण ठेवून देऊया, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतील. हवं असल्यास थोडं पाणी देखील टाकू शकता. टमाटर आपले सॉफ्ट झालेले आहेत. प्लेटवरती काढून घेऊया. मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण ते ग्राइंड करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचे आणि ग्राइंड करून घेऊया. त्याची प्युरी बनवून घेऊया. ग्राइंड केलेलं वाटण टेक्स्चर तुम्ही बघू शकता. बाउलमध्ये काढून घेऊया. स्मूथ टेक्स्चर आलेलं आहे. कोफ्ता करी बनवण्यासाठी म्हणजेच करी बनवण्यासाठी पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे. तेजपत्ता, तीन लवंगा, दालचिनी, दोन हिरवी वेलची आणि सहा काळी मिरी.
तसेच आपल्याला एक चमच जिरे टाकून घ्यायचे. सर्व मसाले आपल्याला लो फ्लेमवरती टाकायचे आहेत. जिरे व्यवस्थित फुललेले, हिंग टाकायचा, हळद पावडर टाकून घ्यायची आहे, दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर आणि आता टाकायचे ग्राइंड केलेलं वाटण. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचे. सर्व मसाल्यांना तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घेतले. तुम्ही बघू शकता कलर पण काय सुरेख आलाय. ग्रेव्हीचे टेक्स्चर अजून सुंदर होण्यासाठी यामध्ये थोडं बटर टाकत आहे. येथे बटर ऑप्शनल आहे. मिक्स करून घ्यायचे. बटर मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं गरम पाणी टाकून घ्यायचे, म्हणजेच ग्रेव्हीसाठी. कोफ्त्यांची ग्रेव्ही थोडी अशी पातळच असते, घट्ट नसते, कारण कोफ्ते टाकल्यानंतर ग्रेव्ही घट्ट होते. अजून थोडं पाणी टाकून घेऊया. ग्रेव्हीला उकळी यायला सुरुवात झालेली. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. लक्षात असू द्या, आपण टोमॅटो सॉफ्ट करण्यासाठी देखील मीठ वापरलेलं आहे. मिक्स करून घेऊया. ही ग्रेव्ही आपल्याला पाच एक मिनिटं उकळवून घ्यायची, व्यवस्थित शिजवून घ्यायची. पाच मिनिटे ही ग्रेव्ही आपण चांगली शिजवून घेतली, म्हणजेच करी तुम्ही येथे बघू शकता. आता यामध्ये आपल्याला कोफ्ते टाकून घ्यायचे. लक्षात असू द्या, आपल्याला जेव्हा भाजी सर्व करायची आहे तेव्हाच कोफ्ते टाकायचे. कोफ्ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि एक तीन मिनिटे मंद आचेवर आपल्याला हे झाकून शिजवून घ्यायचे. कव्हर करूया. तर आपले गरम गरम पनीरचे कोफ्ते तयार आहेत, बघू शकता. वाव, कलर पण काय सुरेख आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे कोफ्ता करीची टेस्ट अप्रतिम येते. मिक्स करून घेऊया. कन्सिस्टन्सी तुम्ही येथे बघू शकता, परफेक्ट. गार्निश करूया बारीक चिरलेल्या कोथिंबीरीने. गॅसची फ्लेम करूया ऑफ. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूपच छान होते, भन्नाट लागते. कोफ्ते तुम्ही रोटी, चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. आपली गरमागरम पनीर कोफ्ता करी तर तयार आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.